प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. तुम्ही देखील सामनातून भाजपच्या दुटप्पी धोरणावरती आज प्रहार केलेला आहे.
भारतीय जनता पक्षाला ना काम ना धंदा. जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, नोकरदारांचे प्रश्न ह्याच्यावर कधी भारतीय जनता पक्षानं आंदोलन केलं आहे का? परवा मुंबईमध्ये <clears throat> मेट्रोचा पूल कोसळून लोक मरण पावली, हे त्यांचंच पाप आहे. प्रेसिडेंट ट्रम्पनं देशाला गुलाम केलं, त्याच्यावरती कधी भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी प्रश्न विचारले का? पण जिथे हिंदू मुसलमानांच्या <coughs> संदर्भात ठिणगी टाकता येईल असे प्रश्न निर्माण करायचे आणि लोकांना भ्रमिष्ट करायचं. मालेगाव महानगरपालिकेत उपमहापौर च्या दालनामध्ये टिपू सुलतानचा फोटो लागला, लोकांनी आक्षेप घेतल्यावरती तो फोटो उतरला, काढला. हा विषय तिकडे संपवायला, त्याच्यावर पडदा टाकायला हरकत नाही. पण भारतीय जनता पक्षानं आणि <clears throat> त्यांच्या इतर छोट्या मोठ्या कंपन्यांनी त्याच्यावरती Maharashtra भर आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाची तशी गरज नव्हती. Maharashtra हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे हे सांगायला का भारतीय जनता पक्षाची गरज नाही. इतिहासामध्ये काही गोष्टींची नोंद आहे आणि ती नोंद भारतीय जनता पक्षालाही बदलता येणार नाही. मुळात टिपू सुलतानविषयी आत्ता ज्या भूमिका भारतीय जनता पक्ष मांडत आहे, त्यांनी इतिहासामध्ये टिपू सुलतानविषयी आपण काय भूमिका घेतल्या होत्या तो रेकॉर्ड तपासावा. कर्नाटकच्या विधानसभेत भारतीय जनता पक्षानं नेमलेले राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी टिपू सुलतानचा राष्ट्रपुरुष म्हणून कसा गौरव केला केलाय ना, भाषणं बघा ना त्यांची. रामनाथ कोविंद राष्ट्रपती असताना ते कर्नाटकात गेले आणि त्यांनी टिपू सुलतानवरती गौरवाची फुलं उधळलीच होती. तेव्हा तुम्ही का नाही रोखलं? Maharashtra त असेल, मुंबईत असेल, अकोला महानगरपालिकेत भाजपची सत्ता असताना टिपूच्या नावानं अनेक प्रकल्प सुरू केले. मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये विद्यमान नगरसेविका महापौर रितू तावडे, अमित साटम यांचं अनुमोदन आहे.
टिपू सुलतानच्या नावानं रस्ते आणि बगीच्याला नावं देण्यासंदर्भात. तेव्हा भारतीय जनता पक्षानं टिपू प्रकरणामध्ये आ बैल मुझे मार करू नये, Maharashtra चं वातावरण बिघडवू नये. आता पुढल्या 2-3 वर्ष कोणत्याही निवडणुका नाहीत, उगाच कशाला तोंडाचा फेस काढताय? हां, ज्या गोष्टी इतिहासामध्ये आहे त्याची नोंद आहे, तो इतिहास तसाच राहील.
एकीकडे इंग्रजांच्या विरोधात,
तुम्ही म्हणताय सर, तुम्ही म्हणताय हा विषय मालेगाव झाल्याच्या नंतर त्यांनी पडदा टाकला होता, पण मालेगावचा उपमहापौर म्हणतात तात्पुरत्या कामामुळे तो फोटो काढला आणि पुन्हा लावणार.
नाही, ठीक आहे, पाहू ना.
नाही, आणि त्यांनी पूर्ण लावलं पण झालं बांधकाम आणि त्यांनी
याला जबाबदार भारतीय जनता पक्ष आहे,
पण एकीकडे टिपू सुलतान इंग्रजांविरुद्ध.
एक मिनिट बोलतायत ते.
याला जबाबदार भारतीय जनता पक्षासारख्या प्रवृत्ती आहेत, त्या प्रवृत्त करतायत मुस्लिम समाजाला अशा प्रकारचे निर्णय घेण्यासाठी. विषय संपलेला आहे. त्या उपमहापौर शाने हिंद तिचं नाव, तिने त्या संदर्भामध्ये दिलगिरी व्यक्त केली.
हम्म.
त्यानंतर माझ्याकडून चुकून झालं, मला माहीत नाही, आणि त्यानंतर फोटो उतरवला. तुम्ही.